तुम्हाला पाहिजे तुमचं सगळं अवघड काम झालं.
मग ह्याला द्या की आमच्याकडं पूर्ण वेळ.
देते. सादिक भाई, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ना मिसाल इन्सानियत नावानं आज मोहरमचा सण इकडं वेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातोय. रक्त रक्ताला जात नसती, धर्म नसतो, त्यामुळं निधर्मी माणूस इथं आज रक्तदान करायला आलेला आहे. रक्तदान शिबिराच्या निमित्तानं मी एवढंच सगळ्यांना आवाहन करेन की आपलं रक्त कोणाच्या तरी उपयोगाला येतं याचा इतका आनंद नाही. आणि या संस्थेच्या वतीनं जो काही हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे, म्हणजे पारंपरिकतेला फाटा देत त्यांनी ज्या पद्धतीनं एक वेगळेपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून निवडलेलं आहे, त्याचं खरंच कौतुक आहे. या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्यांना आणि मला इथं बोलावणाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद करते.
हा, ते एक मॅडम, मॅडम सर, एक मिनिट सर, एक मिनिट.
रजा मॅडम.
जर खाली धरा.
मी मुफ्ती उबैदुल्ला आतार फलाही, अ, अध्यक्ष जमीअत उलेमा ए हिंद सातारा शहर.
कशाला घेता मध्ये?
आज आम्ही तारीख बारा जुलै आहे आणि संपूर्ण जिल्ह्यात या दोन तीन दिवसात रक्तदान शिबिर राबवलेलं आहे. यामागचा उद्देश हा आहे की अगर जर आपण निरीक्षण केलं तर हे आपल्या लक्षात येईल की आपल्या साताऱ्यात, पूर्ण जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि आपल्या भारत देशात काही लोक समाजात तेढ निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. रक्तदान देण्या रक्तदान करण्याचं मेन उद्देश हा आहे की आम्ही रक्तदान करून मानवतेचा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत. यामागचा उद्दे उद्देश असा की हे जर हे रक्तदान जे होत आहेत, हे आमचं रक्त कुणाही पर्टिक्युलर कम्युनिटी, पर्टिक्युलर धर्मासाठी या पर्टिक्युलर जातीसाठी नाही आहे, तर हा आमचा रक्त मानवतेसाठी आहे आणि जे कोणी गरजू व्यक्ती असेल त्याच्या पर त्या त्याच्यापर्यंत आमचा हा रक्त पोचव पोचवावं पोचलं जाई पो पोचलं पाहिजे आणि त्याची गरज पूर्ण व्हावी पाहिजे, जेणेकरून मानवता ब- कायम राहिली पाहिजे आणि जी लोकं समाजात निगेटिव्हिटी पसरवण्याचं काम करत आहेत ती निगेटिव्हिटी दूर व्हावी आणि समाजात एक चांगला संदेश जावा आणि जर जसं आपण आत्तापर्यंत गुण्या गोविंदाने राहत आलेलो आहेत, असं आपण या पुढेही गुण्या गोविंदानं राहावं.
दहा मोहरम हा इस्लामिक धारणेनुसार खूप महत्त्वाचा दिवस आहे. ह्या दिवसामध्ये मानवतेचा संदेश देणारे विविध प्रेषितांनी आपलं बलिदान दिलेलं आहे आणि त्यांना त्यामध्ये विजय मिळवलेला आहे. ह्याच्यावरच हजरत हुसेन रज़ी तालानू यांनी दिलेलं बलिदान आणि त्याग ही एक सोनेरी झालर आहे. हजरत हुसेन रज़ी तालानूंनी ह्या दिवशी दिलेलं बलिदान आणि त्याग हे सत्यासाठी आणि सन्मार्गासाठी आहे. लढा सत्तेसाठी नसून सत्यासाठी होता, अन्यायाविरुद्ध होता आणि सन्मार्गासाठी होता. त्याच्यातून मानवतेचा संदेश असा दिला गेलेला आहे की सत्यासाठी आणि सन्मार्गासाठी तुम्ही कितीही बलाढ्य शक्तीच्या विरोधात, कोणत्याही धर्माच्या व्यक्तीच्या विरोधात लढत राहिला, वेळ प्रसंगी जर तुम्हाला बलिदान द्यावं लागलं तरी तुमचं बलिदान ह्या तुमचा विजय असेल. हा संदेश मानवतेसाठी हुसेन रज़ी अल्लाह ताला यांच्या शहादतनं, यांच्या बलिदानानं दिलेला आहे. तो संदेश सृष्टीत जगात सर्वांसमोर जावा म्हणून भारतामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून एकता, अखंडता आणि स्वातंत्र्य, त्याचबरोबर धार्मिक स्वातंत्र्यासाठी लढत राहणाऱ्या जमीअत उलेमा हिंद या संस्थेच्या माध्यमातून हा उपक्रम राबवलेला आहे.
Satara जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच एका वेळेस आठ ते दहा तालुक्यामध्ये विविध ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जो खरा मानवतेचा संदेश आहे, एकतेचा संदेश आहे, बंधुभावाचा संदेश आहे, हा खऱ्या अर्थानं दिला जात असल्याचं चित्र समोर आलेलं आहे. वेगवेगळ्या तालुक्यामध्ये सुद्धा सर्व धर्मीयांनी मशिदीमध्ये रक्तदान करून हम सब एक है, हिंदू मुस्लिम भाई भाईचा संदेश हा समाजाला दिलेला आहे. हेच खऱ्या अर्थानं जमीयत उलमा हिंदच्या ह्या उपक्रमाचं यश आहे. भारत देशामध्ये जोपर्यंत बंधुता आणि भाईचारा, एकता जोपर्यंत प्रस्थापित होत नाही तोपर्यंत देश आपला महासत्ता होणार नाही. देशाला महासत्ता करण्यासाठीच जमीयत उलमा हिंदने हा खारीचा वाटा उचललेला आहे आणि ह्याला यश मिळत आहे.